नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पितृपक्षाच्या 15 दिवसात आवश्यक पाळा या गोष्टी स्त्री आणि पुरुषांनी हे 8 नियम अवश्य पाळावेत. पितृपक्षामध्ये कोणत्या गोष्टी खरेदी करू नये, पितरांच्या शांतीसाठी मोक्षासाठी आपल्याला काय करायचं आहे हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. पितृपक्षामध्ये काही गोष्टी खरेदी करायला खूप महत्त्व आहे. यासोबतच पितृपक्षामध्ये जर काही गोष्टी आपण खरेदी केल्या तर त्याचा वाईट परिणाम आपल्याला आयुष्यावर होतो. मग आपल्याला दुःख, अडचणी, संकट यांना सामोरं जावं लागतं. म्हणून पितृपक्षांचे नियम काय आहेत, कुठल्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कुठल्या चुका आपल्या हातून होऊ नये, ही सगळी अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, पितृपक्ष हा काळ अतिशय महत्त्वाचा आहे आणि गणपती बाप्पा आत्ता संपले की लगेच दुसऱ्या दिवसांपासूनच पितृपक्ष सुरू झाला होता असतो. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये पितृपक्ष पितृपंधरवाडाला खूप महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये खूप गोष्टी करणं हे निषिद्ध मानलं जातं, म्हणजे त्या करू नयेत असं म्हटलं जातं. यासोबतच काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे, काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या असतात पितृपक्षांच्या. तर या काळामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचं असतं. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून वेगवेगळे विधी, श्राद्ध, तिथी अमुक एक तिथीला केले जातात. पितृपूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी हे 15 दिवस खूप विशेष मानले जातात आणि म्हणून याला पितृपक्ष पंधरवाडा असे म्हणतात. पितृपक्ष पंधरवाड्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यासोबतच पितृपक्षामध्ये पितृ हे या पृथ्वी तलावावर कावळ्यांच्या स्वरूपामध्ये किंवा इतर कुठल्या प्राण्यांच्या स्वरूपामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते आपल्यापर्यंत येत असतात. म्हणून या 15 दिवसांमध्ये आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. काही चूक होणार नाही ना याची काळजी देखील घ्यायची आहे. तुम्ही खूप देवदेव करता, पण जर तुम्ही पितरांचं स्मरण करणं, पितरांची पूजापाठ करणं विसरत असाल तर त्या देवपूजेचा काही अर्थ नाही आहे. म्हणून लक्षात ठेवा, वर्षभर आपण पितरांची सेवा खरंच नाही करत. मी दर अमावस्या पौर्णिमा तिथीला पितरांची सेवा करतो, करते असे म्हणणारे खूप आहेत, परंतु ते होतं का? नाही होत. म्हणूनच तुम्हाला सांगत असते की पितरांना आपल्याला या ठिकाणी दिवा लावायचा असतो. पितरांसाठी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावतो वगैरे. अमुक एक तिथीला आपल्याला पितरांचं स्मरण करायचंच असतं, कारण पित्र त्यांच्यामुळे आज आपण आहोत.
कळालं? म्हणून ते नसते तर आपण आज काही नसतो. म्हणून आपल्याला त्यांचं स्मरण करायचं असतं आणि आपल्याला त्यांना आठवण करून द्यायची असते की तुम्ही आमच्यासाठी जे काही केलेलं आहे त्यांचे आम्हाला उपकार आहेत. म्हणून आपल्याला त्यांची आठवण करायची असते. त्यांचे उपकार फेडण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात आणि असं जर आपण केलं तरच ते आपल्यावर खुश होतात, आपल्यावर प्रसन्न होतात आणि मग आपल्याला आयुष्यामध्ये अडचण येत नाही. तुमच्या घरामध्ये सतत भांडणं कटकटी होत असतील, मुलं अभ्यासात हुशार नसतील, हट्टीपणा चिडचिडपणा ते खूप करत असतील, अजिबात ऐकतच नसतील, घरामध्ये कुठल्याही ज्या सर्वसामान्य चुका नेहमी होत असतात ना, तर त्यांच्या मागे पितृदोष हे सगळ्यात मोठं कारण असतं बघा. आपल्या सगळ्या सर्वसामान्य सामान्य माणसांना इच्छा असते की आपले जे पूर्वज आहेत, आपले जे होऊन गेलेले आहेत त्यांच्या प्रॉपर्टीचा हिस्सा मिळावा असं आपल्याला वाटत असतं. तर जसं आपण त्यांच्या प्रॉपर्टीचे हिस्सेदार असतो त्याचप्रमाणे आपल्या पितरांची जे काही आधी चुका केलेल्या आहेत, जे काही त्यांनी दोष पाप केलेले आहेत त्यांचेसुद्धा त्या दोषांचेसुद्धा आपण कुठे ना कुठे ते दोष आपल्यावर लागलेले असतात. त्या दोषांचे सुद्धा आपण कुठेतरी धारक झालेलो असतो. म्हणून ते घालवण्यासाठी त्यालाच पितृदोष म्हणतात. आपल्याला काय वाटतं की आपण पण पूर्वजन्मीमध्ये काही पाप केलेले असतील ते तर झालं, पण आपल्या पितरांचे जे काही दोष वगैरे असतात, पाप त्यांच्याकडून झालेले असतात, तर ते दोष आपल्याला लागलेले असतात. म्हणून हे घालवण्यासाठी आपल्याला पितृपक्षामध्ये काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर काही गोष्टींची काय काळजी घ्यायची आहे ते बघूयात. पितृपक्षाला यासाठीच तर खूप जास्त महत्त्व आहे. पितृपक्ष जे आहे तर ते 18 सप्टेंबरपासून सुरू झालेलं आहे आणि 2 ऑक्टोंबरला सर्व पितृ अमावस्या आहे. तर या 15 दिवसांच्या काळामध्ये कुठली काळजी घ्यायची की जेणेकरून पित्र आपल्यावर प्रसन्न होतील. तर सगळ्यात पहिले म्हणजे काही वस्तू खरेदी करणं या काळामध्ये हिताचं मानलं जातं नाही. दुसरीकडे काही वस्तू खरेदी करणं या काळामध्ये हिताचं मानलं जात नाही. दुसरीकडे काही वस्तू खरेदी करणं अतिशय भाग्याचं ठरू शकतं. तर पितरांच्या शांतीसाठी, त्यांच्या मोक्षासाठी तुम्ही या पितृ पंधरवाड्यामध्ये तुम्हाला गाईला, कुत्र्याला, कावळ्याला, तुम्हाला जे पण काही मुके जनावर आहेत त्यांना तुम्हाला खायला द्यायचं आहे. आता गाईला तर गोठ्यात जाऊन खायला देऊ शकता.
कुत्रे तर आपल्याला भरपूर दिसतात. त्यानंतर तुम्ही बघा, मुंग्यांसाठी तुम्ही कोपऱ्यामध्ये साखर ठेवा, पीठ ठेवा. जे काही प्राणी असतील, जे काही तुम्हाला दिसतील दारात आले तर त्यांना अजिबात हुसकावू नका. त्यांना काहीतरी तुमच्या घरामध्ये जे असेल तर ते तुम्ही खायला द्या. त्यानंतर बघा, पितृपक्षाच्या या काळामध्ये तुम्हाला दान करायचं आहे. दानाला खूप महत्त्व आहे. म्हणजे तुमच्या यथाशक्तीने तुम्ही अन्नदान, वस्त्रदान काहीही दान करा, पण गरजूंना तुम्ही नक्की दान करा. दानामुळे आपले पित्र खूप प्रसन्न होत असतात. पितरांचे स्मरण करून तुम्हाला कुठलीही पण वस्तू दान करायची आहे. तसंच या काळामध्ये बघा, तुम्ही लक्षात ठेवा, पितृपक्षामध्ये तुम्हाला शुभ कार्य करायचं नाही आहे. तुम्हाला म्हणजे बघा, लग्न, त्यानंतर मुंज मुंडन, त्यानंतर घराचं काही घरभरणी, वास्तुशांती वगैरे जे आपण शुभ कार्य म्हणतो ते या काळामध्ये करायचं नाही. ते करणं अशुभ मानलं जातं. तुम्ही बघा काय करू शकतात, तर तुम्ही नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकतात. त्याचसोबत पितृपक्षामध्ये तुम्ही नवीन घर, प्लॉट, फ्लॅट, नवीन कार वगैरे या गोष्टी खरेदी करू शकतात. कारण हे खरेदी केल्यामुळे आपले पूर्वज जे आहेत ते आपल्या प्रगतीवर प्रसन्न होतात. तर त्यामुळे या वस्तू तुम्ही खरेदी करू शकतात. पण नवीन कपडे किंवा कारण या काळामध्ये आपण वस्त्रदान करत असतो. नवीन कपडे वगैरे घेणं या काळामध्ये अशुभ मानलं जातं किंवा शुभ कार्य जे मी तुम्हाला सांगितलं, लग्न वगैरे अशा शुभ गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहेत. या पितृपक्षामध्ये कांदा लसूण शक्यतो खाल्लं जात नाही, पण हा नियम काही लोक पाळतात, काही पाळत नाही. पण त्यातल्या त्यात मांसाहार तर अजिबात करू नये. बघा, हा काळ अत्यंत आपल्या पितरांचा असतो. तुम्ही असं समजा की या पंधरवाड्यामध्ये पितृ पृथ्वी तलावावर येऊन स्थिरावतात. जसे की गणपती बाप्पा येतात तसेच पित्र येतात. म्हणून त्यांच्या स्मरणासाठी हा काळ आपण राखून ठेवायचा आहे. बघा, मांसाहार करू नये, कुठल्याही प्रकारे व्यसनीपणा वगैरे करू नये, खोटं बोलू नये. पितृपक्षाचा काळ हा आपल्या पूर्वजांना स्मरण करण्याचा आहे, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे, तरच ते आपल्याला आनंद देऊ शकतात. आणि त्यांच्या मोक्षासाठी, त्यांच्या शांतीसाठी आपण बरीच कामं करत असतो. त्यांच्या प्रसन्नतेसाठी आपण दान, ध्यान वगैरे करत असतो. हा जो पंधरवाड्याचा काळ आहे ना पितृपक्षाचा, तो फक्त आणि फक्त पितरांचा आहे. फक्त आणि फक्त पितरांची आठवण करायची, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून विविध प्रकारचे विधी, तिथी, श्राद्ध तसे असे कार्यक्रम या काळामध्ये केले जातात. बघा, श्राद्धामध्ये श्राद्धविधी तर असतातच, पण आपण खूप गोष्टी श्राद्धामध्ये करतो. यामध्ये गायला गूळ, गायला पोळी, गायला गवत घालणं, कुत्र्याला अन्नदान करणं, आपल्या इतर काही लोकांना अन्नदान करणं. यासोबतच आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छिते आहे की पितृपक्षांच्या या काळात 8 झाडांची फांदी तोडणं, कापणं हा देखील महत्त्वाचा नियम आहे, कारण जो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. कारण या काळामध्ये कोणत्याही झाडांना प्रकारे तुम्ही जर झाड तोडतील, फांदी कापलीत तर नकारात्मकता तर तुमच्या आयुष्यातून पैशांचा झरा सुकून जाईल असं पितृपुराणांमध्ये सांगण्यात आलं आहे. तर हे होतं की पितृपंधरवाड्यांचे नियम. तर आजचे जे पितृपंधरवाड्याचे नियम आहेत तुम्हाला आवडले असतील नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा जो व्हिडिओ आहे तो शेअर करा. आणि आवर्जून सांगते की जाता जाता झाडं तोडू नयेत हा जो नियम आहे. त्याचसोबत आणखीन काही नियम सांगितलेत ते तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकले आहेत. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.